तुमच्या देखील किचनमध्ये झुरळ तुम्हाला त्रास देत आहेत, वाळवी तुमच्या घरातील फर्निचर खराब करते, ढेकूण तुम्हाला रात्रीचे झोपून देत नाहीयेत. Don't worry, तुमच्या घराभोवताली हेल्थी एन्व्हायरमेंट ठेवण्यासाठी A1 Star Pest Control expert तुमची मदत करेल. आजच इन्स्पेक्शन किंवा सजेशनसाठी आम्हाला कॉल करा. A1 Star Pest Control Services.
कोकणामध्ये घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती देणारे प्रसारमाध्यम म्हणजेच माझे कोकणमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. नमस्कार, मी सागर कदम, तुम्ही पाहत आहात प्राईम टाइम बुलेटिन. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात महत्त्वाच्या हेडलाईन्स. uddhav thackeray आणि devendra fadnavis यांच्या भेटीने संपूर्ण राजकीय वातावरण निघाले ढवळून. ठाकरेंच्या भेटीने होणार राजकारणात उलथापालथ. गुहागरमधील मच्छीमार रवींद्र नाटेकर हत्या प्रकरण आले समोर. भास्कर जाधवांनी सांगितले नेमके काय घडले, हत्येची सखोल चौकशी करण्याची मागणी. भोपणखाडीत बेकायदेशीर वाळूचे उत्खनन, लाखो रुपयांच्या वाळूची होत आहे राजरोसपणे चोरी. महसूल विभागाचा वाळू चोरांना मात्र आशीर्वाद. खेड दापोली मंडणगडचे माजी आमदार संजय कदमांचे मिशन 2029, खेडमध्ये लागलेले बॅनर बनले चर्चेचा विषय. आणि खैर झाडाची सर्रास बेकायदा कत्तल, झाडे कत्तल करणाऱ्या 6 जणांना अटक, पेण वन विभागाची धडक कारवाई. आता पाहूया सविस्तर वृत्त. आज शिवसेना पक्षप्रमुख uddhav thackeray यांनी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री devendra fadnavis यांची भेट घेतली आणि या भेटीनंतर संपूर्ण राजकीय वातावरण अक्षरशः ढवळून निघाले. या भेटीनंतर अनेकांच्या मनामध्ये वेगवेगळी राजकीय गणिते मांडण्यास सुरुवात झाली आहे. एकीकडे अजित पवारही मागील 2 दिवसांपासून not reachable आहेत, तर शिंदेच्या गटातील मंत्रिपद न मिळालेले नेते व आमदार देखील नाराज असल्याच्या चर्चांना उधाण आलंय. ठाकरेंच्या भेटीमुळे राजकारणासह सत्तेमध्ये देखील उलथापालथ होणार अशी सूत्रांकडून माहिती मिळते. आज झालेली uddhav thackeray आणि फडणवीसांची भेट ही पुढील काळामध्ये राजकारणात मोठा बदल करू शकते, राजकीय गणिते देखील बदलवू शकते अशी शक्यता सध्या वर्तवली जात आहे. या भेटीदरम्यान आदित्य ठाकरे, अंबादास दानवे, अनिल परब, भास्कर जाधव, सचिन आहिर, संजय पोतनीस, वरुण सरदेसाई हे उपस्थित होते. सर्व आमदार खासदारांची भेट ही कोणत्या कारणासाठी होती हे तर सध्या तरी गुलदस्त्यात आहे, तरी देखील मुख्यमंत्र्यांना शुभेच्छा देण्याकरता ही भेट झाल्याचे uddhav thackeray यांनी प्रसार माध्यमांना सांगितलं आहे. विधानसभेच्या अधिवेशनामध्ये आमदार भास्कर जाधव यांनी मच्छीमार रवींद्र नाटेकर यांच्या हत्येचे प्रकरण समोर आणले आहे. या अधिवेशनामध्ये त्यांनी नाटेकर यांच्यासोबत घडलेला सर्व प्रकार सभागृहासमोर मांडला आणि मुख्यमंत्र्यांनी मच्छीमार रवींद्र नाटेकर यांच्या हत्येच्या प्रकरणाची सखोल चौकशी करण्याची मागणी देखील केली आहे. पाहुयात हे हत्या प्रकरण नेमकं आहे तरी काय.
माझ्याच मतदारसंघातला एक रवींद्र नाटेकर नावाचा माणूस हा एका रत्नागिरीतल्या बोटीवर होता आणि 22 एकंदर त्या ठिकाणी बोटीवर काम करणारे ते खलाशी असतात. एका त्या ते 21 नेपाळी होते आणि एक फक्त फक्त गुहागरमधला आपला स्थानिक होता. काय झालं त्यांच्यामध्ये ते शेवटपर्यंत काही कळलं नाही, पण त्या नेपाळी माणसानं त्या रवींद्र नाटेकर खलाशाच्या माणसाची पूर्णपणे मान तोडली, पूर्णपणे धडावेगळी मान केली, हातामध्ये घेतली आणि पाणी घेऊन अक्षरशः रक्ताची आंघोळ केली, अक्षरशः रक्ताची आंघोळ केली. आम्ही नाना तऱ्हेनं प्रयत्न केला पण ते बाकी सगळे नेपाळीच असल्यामुळे पुरावा उपलब्ध होत नाही. माझी विनंती आहे, आपण खूप संवेदनशील आहात, आपण थोडंसं या गोष्टीमध्ये खाजगीत आत्ता नका उत्तर देऊ, परंतु लक्ष घाला आणि कठोरात कठोर त्यांना शिक्षा करावी आणि त्यांना आर्थिक मदत करावी अशी माझी विनंती आहे.
नागपूरमध्ये आज अधिवेशनाचा दुसरा दिवस. निलेश राणे यांनी विधानसभेत मच्छीमारांसंदर्भात प्रश्न उपस्थित केला. प्रश्न मांडताना निलेश राणे चांगलेच आक्रमक झाल्याचे दिसून आले, परंतु मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी निलेश राणे यांना एका वाक्यामध्येच गप्प केलंय. पाहूयात विधानसभेतील हा प्रसंग.
माझ्या मतदारसंघामध्ये मच्छीमारांचा एक जिव्हाळ्याचा विषय हा उपस्थित झालेला आहे. अनेक वर्षांपासून त्यांना हा विषय हा भेडसावत आहे. अध्यक्ष महोदय, कर्नाटकातून आणि आंध्रातून मलपी ट्रॉलर मोठ्या प्रमाणामध्ये आमच्या मच्छीमारांचं नुकसान करतायत आणि नुसतं नुकसान त्यांच्या उदरनिर्वाहाचं करत नाहीयेत, तर जे काय उरलं सुरलं आहे, आपण ज्याला इंटरनॅशनल वॉटर्स म्हणतो, आपण ज्याला डीप फिशिंग म्हणतो, त्या त्यांचे ट्रॉलर आपल्या हद्दीत येऊन आपल्या मच्छीमारांचं एवढ्या मोठ्या प्रमाणात नुकसान करत आहे की आता मच्छीमारी आणि छोटे मच्छीमार यांनी आता जगावं कसं, इतका प्रश्न तिकडे आता निर्माण झालेला आहे. समुद्रामध्ये गस्त जी असते, जो विजिलन्स पाहिजे तो विजिलन्स पण तितक्या प्रमाणात नसल्यामुळे त्यांच्यावर कसलाही कंट्रोल नाही. ते येतात कधी, जातात कधी, सगळे आमचे मच्छीमारांचं नुकसान करून निघतायत कधी, ह्याची गस्तच नाहीये, त्याच्यावर विजिलन्स नाहीये. कसाब जो आला होता की जेव्हा जेव्हा 26/11 घडलं होतं, ते समुद्राच्या मार्गाने आतमध्ये घुसले होते. साहेब, आपल्या समुद्राच्या मार्गाने आतमध्ये घुसल्यानंतर कसली गस्त आहे, कसलं विजिलन्स आहे? आपण मच्छीमारांचं जर संरक्षण करू शकत नाही तर आपण कोणाचं संरक्षण करणार आहोत? अनेक पिढ्यानपिढ्या ते मच्छीमार तिकडे जगतायत, अनेक पिढ्या त्यांचे नातेवाईक तिकडे जगतायत, पण त्यांच्यावर कसलंही, त्यांच्यावर अन्याय रोज राजपणे बाहेरचे कर्नाटक आणि मलपी बोटी ज्याला आपण म्हणतो, त्यांची हाईटच 20-20 25-25 फुटाची आहे. ते आमच्या मच्छीमारांचे जाळे तोडत चाललेत, आमच्या मच्छीमारांच्या बोटी तोडत चाललेत.
अशावर आपण त्यांना न्याय देणार आहोत की नाही? आज मुख्यमंत्री साहेब इकडे सभागृहात आहे, माझी विनंती आहे, हा अनेक वर्षांचा विषय, हा फक्त महिना दोन महिन्याचा विषय नाही आहे, अनेक वर्षांचा हा विषय आहे, तर आपण त्यांना न्याय देणार आहोत की नाही? मच्छीमार हा मोठा वर्ग आहे, फक्त माझ्या मतदारसंघातच नाही तर माझ्या जिल्ह्यातच नाही तर ही अख्खी kokan किनारपट्टी मच्छीमारांचा हा जिव्हाळ्याचा विषय असल्यामुळे इंटरनॅशनल वॉटर्समधून येणारे हे जे काही बाहेरचे आहेत, ह्या ज्या मलपी बोटी आहेत, ह्या ज्या ट्रॉलर आहेत, ह्यांच्यावर आपण कधीतरी व्हिजिलन्स लावणार आहे की नाही, गस्त आपण वाढवणार आहोत की नाही आणि त्याच्यावरती आपण मच्छीमारांना न्याय देणार आहोत की नाही, हाच माझा विषय आहे.
माननीय निलेशजी हे लोकसभेतनं विधानसभेत आलेले आहेत, त्याच्यामुळे मी त्यांना एवढंच सांगतो की आपल्याकडे हा जो काही तास आहे याच्यात उत्तर द्यायची पद्धत नाही, तर याच्यामध्ये पण आपण गंभीर विषय मांडलेला आहे, त्यामुळे त्याची नोंद घेतो आणि त्याच्यावर योग्य कारवाई आपण करू.
दापोली तालुक्यातील भोपणखाडीत रायगड जिल्ह्यातील दोन वाळू माफियांनी सक्शन पंपाने बेकायदा वाळू उत्खनन स्थानिक भागीदार यांच्या संगनमताने करत असल्याचे बोलले जात आहे. त्यामुळे दापोली महसूल विभागाने कारवाई करण्यास टाळाटाळ करत आहे असा आरोप केला जात आहे. या खाडीत राजरोस लाखो रुपयांची वाळू बिनधास्तपणे उत्खनन करून चोरीला जात असून याला कुणाचे राजकीय वरदहस्त आहे का असंही बोललं जात आहे. मागील 2 दिवसांपूर्वी दापोली महसूल विभागाने वाळू उपशाच्या इराद्याने ठेवलेले पंप, लोखंडी पाईप, अन्य साहित्य खाडीत बुडवले होते. मात्र या कारवाईनंतरही याच ठिकाणी पुन्हा रात्रंदिवस चक्क सक्शन पंपाने वाळूचा उपसा सुरू आहे. हा सक्शन पंप वाळू उपशाची बोट खाडीत आहे, तर जेसीबीच्या सहाय्याने वाळूचे डंपर भरले जात आहेत. त्यामुळे येथील कारवाई करण्यासाठी दापोली महसूल विभागावरती कुणाचे दडपण आहे का? खरे तर कोणत्याही खाडीत सक्शन पंपाने वाळूचे उत्खनन करण्यास बंदी असताना देखील कारवाई होत नसेल तर याला आशीर्वाद कोणाचे? बेकायदेशीर वाळू उपसा करणाऱ्या माफियांचे दापोली महसूल विभागात रोजची ये-जा असून महसूल यंत्रणा आपणच विकत घेतली आहे असा आविर्भाव वावरताना दिसत आहे. दापोली महसूल विभागाने बेकायदेशीर वाळू उपसा रोखण्यासाठी महसूल पथक तयार केले आहे, मात्र तेही काहीच कारवाई करत नाहीत. यामुळे बेकायदेशीर वाळू उपसा करणाऱ्यांचे चांगलेच फावले आहे. या उत्खननातून लाखोंची माया जमवण्यासाठी हे माफिया यशस्वी होत आहेत. ही शासकीय लाखो रुपयांची महसुलीची रॉयल्टी दापोली महसूल विभाग कोणाच्या आशीर्वादाने कोणाच्या खिशात घालते आहे असा सवाल स्थानिक पातळीवरती चर्चेला विषय बनलेला आहे. बांगलादेश येथे अल्पसंख्याक हिंदूंवरती होत असलेल्या अत्याचाराच्या निषेधार्थ विश्व हिंदू परिषद, बजरंग दल आणि सकल हिंदू समाज लांजा यांच्या वतीने आज मंगळवारी 17 डिसेंबर रोजी लांजा तहसील कार्यालयासमोर धरणे आंदोलन धरून निषेध व्यक्त करण्यात आला. मोठ्या संख्येने नागरिक सामील झाले होते. यावेळी घोषणांनी परिसर दणाणून सोडला. यावेळी रवींद्र सामंत यांनी त्यांच्या हस्ते तहसीलदार यांच्याकडे निवेदन देण्यात आले आहे.
आणि हे आंदोलन शेवटी बांगलादेश मधल्या सगळ्या हिंदूंना करावं लागलं. ते बांगलादेश मधले सगळे हिंदू जमा झाले आणि त्यांनी सनातन जागरण मंच नावाचा एक मंच स्थापन केला आणि त्या नावाखाली 26 ऑक्टोबर लाल दिघी मैदान या ठिकाणी बांगलादेशमध्ये त्यांनी मोठं आंदोलन केलं. आणि तेव्हा जगाचं लक्ष तिकडे गेलं की अरे खरोखर त्या बांगलादेशवर मोठ्या प्रमाणात अत्याचार होत आहेत, आता आम्हाला काहीतरी केलं पाहिजे. आणि मग हळूहळू कुठेतरी या संदर्भात जागृती होताना दिसते. होत असताना सगळे आपलीच पोळी भाजून घेत आहेत.
या बातमीसह आता बातमीपत्रामध्ये वेळ झाली छोट्याशा विश्रांतीची. विश्रांतीनंतर पाहूयात उर्वरित घडामोडी. तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त माझे कोकण.
खेड शहरातील 75 वर्षांची परंपरा असलेले व ग्राहकांच्या विश्वासास पात्र ठरलेले मे गांधी क्लोथ स्टोअर, मे गांधी एंटरप्राइजेस आणि गांधी क्रिएशन घेऊन येत आहोत सण, उत्सव, लग्न समारंभासाठी लागणारे सर्व काही पारंपरिक व नवनवीन व्हरायटीज आमच्याकडे उपलब्ध. विविध प्रकारच्या साड्या, शालू, पैठणी, चंद्रकोर पैठणी, बनारस, कलकत्ता, सुरतच्या सिल्क साड्या, shooting shirting, dress materials, hosiery. मे गांधी क्रिएशनमध्ये sherwani, kurta suit, blazer, jackets, shirt pant, jeans T shirt आता खास सवलतीत. 5000च्या खरेदीवर मिळवा 10% सूट. आहेरासाठी सिल्क साडी फक्त 250 रुपये. शुभकार्य तुमचे, वस्त्र आमचे. आमचा पत्ता Gandhi cloth store, Gandhi creation, Khed बाजारपेठ.
विश्रांतीनंतर माझे कोकणमध्ये मी सागर कदम तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख आणि माजी आमदार संजय कदम यांच्या नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत दापोली विधानसभा मतदारसंघातून पराभव झाला होता. मात्र पुन्हा एकदा ते जोमाने कामाला लागले असून मिशन 2029 म्हणून दापोली विधानसभा मतदारसंघातील खेडमध्ये त्यांचे लागलेले बॅनर सध्या चर्चेचा विषय बनला आहे. पराभवानंतर खचून न जाता पुन्हा एकदा त्यांनी जोमाने 2029च्या निवडणुकीसाठी आपली तयारी सुरू केली आहे. त्यांच्या निष्ठावंत कार्यकर्त्यांनी दापोली विधानसभा मतदारसंघात मिशन 2029 म्हणून ठिकठिकाणी बॅनर देखील लावलेले आहेत. रोहा रेल्वे स्थानकावरती गाड्यांना व्यावसायिक थांबा दिल्याबद्दल प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदी आणि केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांचे सुनील तटकरे यांनी आभार मानले आहेत. या निर्णयासाठी सातत्यपूर्ण पाठपुरावा करून संबंधित अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले होते. या सकारात्मक निर्णयामुळे Lokmanya Tilak terminus Madgaon express, Kochuveli Chandigarh Kerala Sampark Kranti express, Kochuveli Indore express, Hisar Coimbatore AC express आणि दादर तिरुनेलवेली एक्सप्रेस या गाड्यांना रोहा स्थानकावरती व्यावसायिक थांबा मिळालेला आहे. या निर्णयामुळे कोकणातील स्थानिक प्रवाशांना मोठा दिलासा मिळणार असून प्रवास अधिक सोयीस्कर होण्यास मदत होणार आहे. यामुळे रोहा परिसरातील नागरिकांना प्रवासासाठी जास्त पर्याय उपलब्ध होऊन वेळेची बचत होईल. तसेच या सोयीमुळे परिसरातील व्यापार, शिक्षण आणि सामाजिक संपर्क वाढीस लागेल. हा निर्णय रोहा परिसराच्या प्रगतीचा आहे. आपल्या सर्वांच्या पाठबळामुळे माझ्या प्रयत्नांना यश आले. पुढेही मतदारसंघातील विविध प्रश्नांना न्याय देत राहण्याचा प्रयत्न करत राहणार असल्याची ग्वाही खासदार सुनील तटकरे यांनी ट्विट करत केलेली आहे. परभणीमध्ये शहीद झालेल्या भीमसैनिकाला न्याय मिळवून देण्यासाठी तसेच संविधान तोडफोड करणाऱ्या समाजकंटकांच्या मागे कोण आहे ते शोधून काढून त्यांना कठोर शिक्षा व्हावी याकरिता आज खोपोलीत बंद पाळण्यात आला आहे. मोर्चातील आंदोलकांना व नागरिकांना या ठिकाणी अनेक मान्यवरांनी मार्गदर्शन केले. त्या अगोदर रॅली दरम्यान दीपक हॉटेल चौकात सर्व आंदोलकांनी रस्त्यावरच ठिय्या मांडून प्रशासनाविरोधात जोरदार घोषणा दिल्या. मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या विरोधातही यावेळी घोषणा देण्यात आल्या. समारोप ठिकाणी आंदोलकांनी शहीद सोमनाथ सूर्यवंशी यांना श्रद्धांजली अर्पण करून खोपोलीचे पोलीस निरीक्षक शीतल राऊत यांना निवेदन दिले. शहीद सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कोठडीतील मृत्यू प्रकरणी न्याय द्यावा या मागण्या करण्यात आल्या. सिंधुदुर्ग बँकेच्या देवगड मोंड शाखेच्या पिग्मी एजंट सायली घाडी यांना बँकेच्या पिग्मी एजंट कामातून कमी करण्यात आले आहे. याविरोधात जिल्हा बँकेच्या सिंधुदुर्ग नगरी येथील प्रधान कार्यालयासमोर जिल्हा बँक संचालक सुशांत नाईक यांनी लाक्षणिक उपोषण केले आहे. यावेळी उपोषणास्थळी मुख्य कार्यकारी अधिकारी प्रमोद गावडे यांनी भेट दिली. त्यावेळी बँक संचालक व्हिक्टर डॉन्टस, सुशांत नाईक, शिवसेना जिल्हाप्रमुख संदेश पारकर यांनी विचारलेल्या प्रश्नांवरती गावडे निरुत्तर झालेत. यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी गावडे यांनी बँक संचालक सुशांत नाईक यांच्या मार्गदर्शनाखाली निवेदन देऊन उपोषण मागे घेतले.
देवगडच्या आमच्या सायलीताई घाडी या सिंधुदुर्ग जिल्हा बँकेच्या पिग्मी एजंट म्हणून त्या ठिकाणी काम करत होत्या. पण ज्यावेळी देवगडच्या विधानसभेच्या निवडणुकीचा प्रचार त्या ठिकाणी सुरू होता त्यावेळी त्यांनी प्रचारामध्ये सहभाग घेतलेला होता आणि म्हणून याचा राग ठेवून सायलीताई घाडी यांना या पिग्मी एजंट पदावरनं त्यांनी त्या ठिकाणी बडतर्फ केलं, काढून टाकलं. खरं तर त्यांचं काम पिग्मी एजंट म्हणून अतिशय समाधानकारक होतं.
चांगल्या पद्धतीच्या मोठ्या प्रमाणामध्ये पिग्मी या जिल्हा बँकसाठी, सिंधुदुर्ग जिल्हा बँकसाठी त्या गोळा करत होत्या. जवळजवळ 2 ते 2.5 लाखाचा आर्थिक व्यवहार हा त्यांच्याकडनं त्या ठिकाणी होत होता. कुठल्याही ग्राहकाकडून त्यांच्याबद्दलची तक्रार नव्हती आणि अतिशय एक प्रामाणिकपणे चांगली सेवा जिल्हा बँकेची पिग्मी एजंट म्हणून त्या सायलीताई घाडी करत होत्या. पण फक्त त्या शिवसेनेच्या महिला सेनेच्या प्रमुख आहेत म्हणून त्यांना त्या ठिकाणी या कामावरनं काढून टाकण्यात आलं आणि म्हणून त्याचा निषेध म्हणून किंवा त्यांच्यावर जो झालेला अन्याय आहे त्या विरोधामध्ये आम्ही एक लाक्षणिक उपोषण सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या प्रधान कार्यालयाच्या समोर या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. मोठ्या संख्येनं या ठिकाणी सर्व शिवसैनिक मोठ्या संख्येनं सहभागी झाले. जिल्हा बँकेचे डायरेक्टर पण या सगळ्या याच्यामध्ये आहेत. खरं तर
या बातमीसह आता बातमीपत्रामध्ये वेळ झाली छोट्याशा विश्रांतीची. विश्रांतीनंतर पाहूयात उर्वरित घडामोडी. तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त माझे कोकण. झपाट्याने डेव्हलप होत असलेल्या खेड रेल्वे स्थानकानजीक तुमच्या सेवेमध्ये घेऊन आलोय जी फ्रेश सुपरमार्ट. घरातील प्रत्येक साहित्य मिळण्याचे एकमेव ठिकाण. किराणा, धान्य, भाजी, फळे, दूध, खेळणी, भांडी, गोठवलेले अन्न, सौंदर्य प्रसाधने व दैनंदिन वापराच्या सर्व घरगुती वस्तू असे 800हून अधिक साहित्य उपलब्ध. प्रत्येक वस्तूमागे मिळवा 5 ते 30% सूट. होम डिलिव्हरी देखील उपलब्ध. आजच आमच्या स्टोअरला भेट द्या. आमचा पत्ता G fresh supermart, royal elegance, Khed railway station जवळ, वेरळ, तालुका खेड, जिल्हा रत्नागिरी किंवा संपर्क साधा 9137104814 या नंबरवरती. जी फ्रेश सुपरमार्ट. विश्रांतीनंतर माझे कोकणमध्ये मी सागर कदम तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. खैर झाडाची बेकायदा कत्तल करून वाहतूक करणाऱ्या 6 जणांना अटक केली आहे. पेण वनपरिक्षेत्राच्या अखत्यारीखाली असलेल्या गागोदे परिमंडळ नाणेगाव वरवणे येथील वन सर्वे क्रमांक 503 मध्ये रात्री खैर झाडाची तोड करून वाहतूक करणाऱ्या 6 आरोपींना 9 नोव्हेंबर रोजी ताब्यात घेण्यात आले होते. नाणेगाव वरवणे रस्त्याच्या वनविभागाच्या राखीव जागेत खैराची झाडे तोडत असताना तसेच वनविभागाच्या परिक्षेत्रातील नाणेगाव वरवणे रस्त्यावरती रात्री गस्त करत असताना झाडे तोडत असल्याचा आवाज झाला. त्यानंतर वनपरिक्षेत्र अधिकारी आणि वनरक्षक घटनास्थळी दाखल झाले आणि खैराची झाडे तोडताना आरोपींना रंगे हात पकडले. वनक्षेत्र अधिकारी कुलदीप पाटकर, वनरक्षक हनुमंत सूर्यवंशी यांनी सापळा रचून शासकीय वनात तोड करणाऱ्या 6 आरोपींना ताब्यात घेतले आहे. आज मंगळवार दिनांक 17 डिसेंबर 2024 रोजी खेड तालुका प्रभारी तालुका प्रमुखपदी श्री दत्ताराम भिलारे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. सदर नियुक्तीपत्र दापोली विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार व रत्नागिरी जिल्हा प्रमुख संजय कदम यांच्या प्रमुख उपस्थितीत देण्यात आले. या कार्यक्रमाप्रसंगी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपजिल्हा प्रमुख श्री विजयराव जाधव, खेड तालुका महिला संघटिका सौ अंकिता बेलोसे तसेच आजी माजी शिवसैनिक, युवा सैनिक पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
2024च्या विधानसभेच्या निवडणुका होऊन गेलेल्या आहेत आणि कुठंतरी कार्यकर्त्यांच्यामध्ये जी पडझड झालेली आहे त्याच्यातनं पुन्हा उभारी घेण्याकरता काय पदभारामध्ये आपण बदली केलेली आहे. त्याच्यामध्ये सन्मान्य जिल्हाप्रमुख संजयरावजी कदम साहेब आणि उपजिल्हाप्रमुख मी स्वतः या तालुक्यामधला तालुका प्रमुखाचा पदभार वंदनीय बाळासाहेब ठाकरे निर्माण केलेली शिवसेना त्या पक्षाचे उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेचे तालुका प्रमुख म्हणून प्रभारी चार्ज आम्ही दत्ताराम वामन भिलारे यांच्याकडं सुपूर्द केलेला आहे की जेणेकरून पुढच्या संघर्षाच्या काळामध्ये शिवसेना पक्षाला उभारी आणण्याकरता एक सक्षम तालुका प्रमुख असावा अशी आमची सगळ्यांची संकल्पना तयार झाली आणि त्याच्यातून त्यांना ते आम्ही हे पद त्यांना बहाल केलेलं आहे. मी भविष्यात त्यांना सांगेन की आपण या पदाला योग्य न्याय द्या, चांगला संपर्क वाढवा, सर्व कार्यकर्त्यांच्याकडं संयमानं वागा अशा पद्धतीची सूचना देऊन.
रत्नागिरी जिल्ह्यातील खेड शहरातील न्यू इंडिया इन्शुरन्स कंपनीचे डेव्हलपमेंट ऑफिसर हनीफ घनसार यांनी सामाजिक, शैक्षणिक व उद्योग क्षेत्रात केलेल्या उल्लेखनीय कामगिरीबद्दल त्यांना CMD पुरस्काराने नुकतेच गौरवण्यात आले आहे. मथुराई येथील ग्रँड हॉटेलमध्ये हा सन्मान सोहळा पार पडलाय. यावेळी न्यू इंडिया इन्शुरन्सचे संचालक आणि अधिकारी उपस्थित होते. हनीफ घनसार हे नावाजलेले व्यक्तिमत्व म्हणून ओळखले जातात. ते जेसीस, लायन्स क्लब सारख्या अनेक सामाजिक संस्थांमध्ये सक्रिय असून ते उद्योग क्षेत्रातही नावारूपाला आलेले आहेत. हसमुख चेहरा हे त्यांचे खास वैशिष्ट्य असून त्यांना अनेक पुरस्कार मिळालेले आहेत. या नव्या पुरस्काराने त्यात आणखी भर पडली असून त्यांचे जिल्ह्यासह देश परदेशातून अभिनंदन होत आहे.
जैसा कि जानते हैं आप कि ये हमारी महान कंपनी, इसके बारे में आपको पता है। मैं यही कहूँगा कि हम तो चले जानिबे मंजिल मगर लोग आते ही रहे और कारवां बनता ही गया। भारत देश की सबसे बड़ी और ये महान कंपनी न्यू इंडिया इंश्योरेंस न सिर्फ अपने देश में अग्रणी है, बल्कि उनके शाखें अंतर्राष्ट्रीय लेवल पर भी पहुंचे और वो कामयाब भी हैं। और ये क्यों है? क्योंकि हमारे कंपनी का हमेशा ये प्रयास रहा है कि कस्टमर सर्विस ये हमारी मेन प्रायोरिटी रही है और इस कस्टमर सर्विस की वजह से ही ये हमारा जो आलेख है वो बढ़ता हुआ दिख रहा है और हम भारत देश में एक नंबर हैं।
इसके पीछे सभी लोगों का एक टीम वर्क है. हमारे सब वरिष्ठों का सहकार्य तो रहता है, बट हमारे एजेंट्स रहने दो, मार्केटिंग फोर्स रहने दो, सभी का प्रयास रहता है और उसी की वजह से पॉसिबल होता है.
या बातमीसह आता बातमीपत्रामध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. कोकणात घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे कोकण.